तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
केळी कापणीच्या कारणावरून झालेल्या वादामुळे 30 वर्षीय तरुणावर विळा तसेच लोखंडी हुकने हल्ला केल्याची घटना बुधवारी 10 डिसेंबर रोजी घडली होती. या प्रकरणी यावल पोलीस ठाण्यात एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावल शहरातील शेतशिवारात अरुण पाटील यांचे शेतगट क्रमांक 2188 येथे आहे. या शेतात बुधवारी केळी कापणीसाठी मजूर गेले होते. तेथे केळी कापणी सुरू असताना शेख जुबेर शेख जहीर वय 30 वर्ष या तरुणाला शोएब युसुफ कसबी उर्फ नकली याने शिवीगाळ करून मारहाण केली. तसेच विळा तसेच लोखंडी हुकने त्याच्या डोक्यावर, पाठीवर मारून जबर दुखापत केली. या प्रकरणी यावल पोलिसात गुन्हा दाखल असून पुढील तपास यावल पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.